नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री गुरुदेव. आता आपले सबस्क्रायबर पण जास्त झालेले आहेत, त्यामुळं आता आपलं नमस्कार मंडळी चालू होणार आहे आजपासनं, वेगळं काहीतरी थोडंसं. तर चला, आज आम्ही आलेलो आहोत हॉटेलला आणि हॉटेलला आलो आहोत तर मी, माझी बहीण, बहिणीचे मिस्टर आणि माझे मिस्टर आणि मुलं आलेले आहेत. तर हे हॉटेल समृद्धी आहे. हे आहे तिरेकामती रोडला, हायवे रोडला, म्हणजे ब्रिजच्या खालीच आहे. आणि ह्या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे की मुलांना पण एन्जॉय होतं आणि आपल्याला पण थोडंसं वेगळं काहीतरी, म्हणतात ना, वेगळं काहीतरी एन्जॉय पाहिजे असतं ना आयुष्यात, तसं प्रकार आहे. खूप छान असं इथं हे होतं हॉटेलचं. तर हे वाटत नव्हतं हॉटेलला आलो म्हणून, इतकं सुंदर हे गार्डन वगैरे होतं. मुलांचं इथं एन्जॉय बघा. आणि आम्ही चौघं तिथं बसलेलो होतो आणि मुलांचा एन्जॉय चालू होता. मग त्यातनंच मध्येच उठले मी आणि इथं व्हिडिओ काढत आहेत. बहिणीचे मिस्टर तिथं बसलेले आहेत. मुलांचा खूप एन्जॉय झालेला आहे. बाहेर जेवण पण झालं आणि गार्डनला पण, म्हणजे हॉटेलमध्येच गार्डन आहे, त्यामुळे मुलांना खूप छान आहे. आणि इथं बघा, बहिणीच्या पोरीला इकडं बघ इकडं बघ म्हणतोय, तर ती पोरगी काय बघायलाच तयार नाही. इकडं बघते, तिकडं बघते, तिसरीकडेच बघते, ती काही कॅमेऱ्यात बघायलाच तयार नाही. तिची आई बघ म्हणते, मी बघ म्हणते. हे बघा, ती कुठं बघते बघा कार्टून बघा, ते कुठं बघते, आत्ता बघायला लागली व्हिडिओमध्ये. आणि चला, थोडंसं असं एन्जॉय खूप छान झालेलं आहे. आणि हे होता 18 तारखेचं शनिवारी आम्ही हॉटेलला गेलेलो होतो. रविवारी आम्हाला गावाला यायचं होतं. तर हे सुंदर असं इथं म्हणजे खूप छान हे लोकेशन आहे आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे, प्रशस्त वाटलं एकदम. खूप छान हॉटेलची चॉईस होती मेहुण्याची आमच्या. तर इथं सगळेजण आम्ही बसलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकताय व्हिडिओ काढलेला आहे. मुलांचा एन्जॉय बघा इथं. लहान मुलं म्हणजे मुलांना वयाची आट नव्हती, त्यामुळं खूप असं एन्जॉय केलं. आता दादानी पण खूप असं इथं मस्ती केली, कारण बाहेर कुठं गेलं की खूप मुलांची आट असते. आणि हे बारकं पण खूप एन्जॉय करते. हे एक मोठ्या डकवर बसलेलं आहे, उंच असलेल्या अशा, आणि तिला राऊंड असं हे करत आहे मी. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर तिला एक छोट्या डकवर बसवण्यात आलं. त्या डकवर बसली, लहान होतं ते, त्या डकवर बसली आणि तिला काय माहिती इकडचे तिकडचे झाडाचं ते हे खात होती. मग माझा व्हिडिओ काढायची गडबड झाली होती, पण तिला तिकडनं उतरवून इकडल्या बाजूच्या दुसऱ्या डकवर बसवलं तर तिला इतका राग आला की ती माझ्याकडे व्हिडिओमध्ये बघायलाच तयार नाही. आणि मी इथं लहान मुलांसारखं झोका खेळलेला आहे. लहानपणाची आठवण, मोठ्यांनी कधीतरी खेळलंच पाहिजे ना, एन्जॉय मोठ्या मुलांनी म्हणजे मोठ्या माणसांनी पण केला पाहिजे. आणि इथं बघू शकताय बहिणी बहिणींची सेल्फी चालू आहे. खूप अशा सेल्फी काढलेल्या आहेत, हे बघू शकताय तुम्ही. आता इथं बहीण आणि बहिणीच्या मिस्टरांचं पण सेल्फी काढली आणि दोघांनी पण जय मल्हार कलर झाला आहे, येलो येलो घातलेला आहे. खूप छान हॅप्पी जोडी दिसते ही. आणि इथं आमच्या दोघांची जोडी बघा. इथं बहिणीच्या मुलींनी आमचे फोटो काढलेले आहेत. साहेब खूप हॅप्पी होते. साहेब कधी व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये नसते, पण ह्यावेळेस व्हिडिओ आणि फोटोमध्ये होते. आता आमच्या बहिणी बहिणींचं इथं सेल्फी चालू आहे. म्हटलं चला, बहिणी बहिणींची कधी आम्ही असं म्हणजे सेल्फी वगैरे काढत नव्हतो किंवा फोन कधी तिच्याकडे असायचा किंवा माझ्याकडे असायचा.
कधी वेळच भेटायचा नाही, पण ह्यावेळेस असं खूप असा वेळ दिला आणि खूप असं बहिणी बहिणी मिक्स होऊन खूप छान enjoy केलं. इथं चौघंजणच बसलेलो आहो आम्ही. आणि आता फायनली आतमध्ये हॉटेलमध्ये जेवायला आलो. सगळेजण बसलेत कसं बघा, इकडं हे दोघं, इकडं आम्ही दोघं.
डमू
आणि फायनल आता पुण्याला जायचं निघाला दिवस दुसऱ्या दिवशी. संडेचा हा व्हिडिओ आहे. तर आम्ही निघत होतो आणि हे बघा, हे कार्टून इतकं मस्ती घालत होतं. हे 2 दिवस काय माहिती त्याच्याच तंद्रीत होतं. शुक्रवारी तर आम्ही संध्याकाळी गेलो, शनिवारी लाईट नव्हती, गरमीने इतकं म्हणजे मोठ्या माणसांच्या जीवाची लाई लाई होती, हे तर लहान मुलं आहे,
तुला वाटलं बापाची रिक्षा चालली.
ए डम्या, डमू, ए डमू, टाटा
त्याला पण गरमीचा खूप त्रास होत होता, पण ते एवढा हॅप्पी नव्हतं. पण काय माहिती रविवारी इतकी
नको पुढं जरा नको नको
टाटा.
हॅप्पी होती ती, इतकी आरडत होती, ओरडत होती, खूप असं तिला खेळायचं होतं आणि आमची जायची गडबड होती.
गाडी आहे की धरा लागेल, नको व्हिडिओ नको बिघडायला.
ती वेगवेगळ्या पद्धतीने ओरडत होती, वेगवेगळ्या पद्धतीचं तिची स्माईल होती आणि आम्ही सगळेजण तिला असं
मागा आदळ, मागा आदळ, मागा आदळाला.
घाबरायला का बघ, आईच घाबरायला लागली.
बोलत होतो, पण ती तिच्याच तंद्रीत होती आणि तिला जे हवं होतं तेच ती करत होती.
बाय.
तिची आई म्हणत होती अगं पडल पडल, पण ते काय पडायला तयार नव्हतं.
ए डमू, चालला आता इथलं खोबरं पकडायला.
ते वरती चढत होतं उलटं काचेवरती. आतमध्ये नारळ ठेवलं होतं मी, जे आमच्या देवाला फोडलेलं होतं ते
डमू, ए डमू,
पुण्याला रील
थोडंसं खुल्लं ठेवावं म्हणलं, तर ते नारळ आहे ना, ते नारळ घ्यायसाठी तिची धडपड चालू होती.
आयो.
आणि फायनल ती इतकी छान खेळत होती. साहेबांनी गाडी चालू केली, पुढं मागं केलं तरी पण ते घाबरायला तयार नाही. एवढं कार्टून हॅप्पी होतं. म्हणजे सकाळचं म्हणतात ना एकदम फ्रेश वाटतं ना, तसं ह्या बाळाला झालं होतं आणि ह्या कार्टूनला पण आमच्या फ्रेश वाटत होतं.
तत्ता तत्ता, डमे तत्ता. खोबरच पकडायला हेच नाही द्या आता.
खूप सुंदर असं ती स्माईल देत होती आणि उतरायला काय
चालला आता बघ.
आई काल चढाल तर की काल चढाल काल कसं
तयार नाही ते बघा, ती चढायचं तिची ॲक्टिंग बघा, खूप छान अशी खूप हॅप्पी होती ती.
ए गाडी चालली डम्या.
आणि आम्हाला खूप छान असं सकाळी तिने जाताना असं सुंदर असं तिचं स्माईल वगैरे दिली आणि सुंदर वेळेत तिनं आम्हाला खूप छान असं हॅप्पी करून पाठवलं आम्हाला येताना.
त्या नारळाकडेच लक्ष.
आणि आमची प्रवास खूप हॅप्पी झाला तिच्यामुळं. तर तुम्ही बघू शकताय ती पडल म्हणून तिच्या आईची गडबड चालली होती आणि माझी तिला पकडायची गडबड चालली होती.
हळू हळू आता ती पकडायला लागलं बघ.
तर ते काय पडत नव्हतं, ते पकडून पकडून खेळण्याच्या नादात होतं. आणि सगळ्यांचं इथं पप्पी घ्यायचं चाललेलं होतं.
श्रावणी, ए श्रावणी, इकडे बघ, इकडे, ए, इकडे बघ.
एक किस घ्यायची होती तिला, पप्पी घ्यायचं चाललं होतं. सगळेजण तिला पप्पी दे पप्पी दे म्हणत होते, पण ते काय त्याच्याच तंद्रीत होतं आणि आरडाओरडा करून खेळण्याच्या नादात होतं.
ए श्रावणी, काय जात बघ नारळ.
फायनल आता आम्ही पुण्यात पोचलो आहोत आणि आता इथं तिला बाय बाय केलं आणि आलो आहोत सिंहगडला.
आता मला द्या की जरा, मला द्या जरा.
सिंहगडचं आम्हाला धरण बघायचं होतं, जायचं होतं ॲक्च्युली आम्हाला वॉटर पार्कला मुलांना enjoy करण्यासाठी, पण वॉटर पार्कचा टायमिंग संपून गेला होता. तिथं काहीतरी सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान तिथं पाहिजे ते 5:30-6 वाजेपर्यंत, पण तेवढा वेळ नव्हता कारण आम्ही पुण्यात आलो होतो काहीतरी 1:30 वाजता. मग आता जायचं कुठं? मग साहेबांनी एक छान असं सजेशन केलं की आपण सिंहगडला जाऊ म्हणून. आणि त्यांना माहिती होतं की इथं पण पाण्यामध्ये enjoy होता आणि असं पाण्यात सोडत होते म्हणून चला तुम्हाला सिंहगडला नेतो असं म्हणून त्यांनी आणलं. पण इथं काय माहिती काय झालं की इथं सगळं ते पाण्यामध्ये उतरण्याचं किंवा पाण्यात जाण्याचं अलाउड नव्हतं, बंद केलं होतं. पावसाळ्यामुळं बंद झालं म्हणायला लागले ते, कारण आता काय माहिती पाणी पण खूप वाढलेलं होतं आणि खूप अशा लाटा फास्ट होत्या त्याच्या, त्यामुळं बंद केलं आहे म्हणून सांगण्यात आलं. आणि आजूबाजूला असं चौपाटीसारखं वातावरण होतं. मी तर पुण्यात राहते जवळजवळ 20 वर्ष झालं, माझ्या बघण्यात तर मी पहिल्यांदाच हे वातावरण आणि एवढं सुंदर असं पाण्याचं लांबून जवळून एवढं लांब असं लांब पसरलेलं हे धरण बघायला भेटलं. खूप छान वाटलं आणि खूप हॅपी होतो आम्ही. आता आमच्यासोबत बहिणीची मुलगी होती, आम्ही दोघं होते, आमचे दोन मुलं आणि माझी आई पण होती. हे वातावरण खूप छान होतं आणि खरंच साहेबांना त्यासाठी खूप thank you thank you आणि त्यांचे खूप आभारी आहे की ते ऑलरेडी 300 किलोमीटर रनिंग करून आलेले होते गाडी चालवत, तरी पण त्यांनी आम्हाला इकडं 40 किलोमीटर जायचे आणि 40 यायचे, अशा 80 ते 85 किलोमीटर आम्हाला इकडं लांब घेऊन आले ते. आणि त्यांना काय माहिती मुलांचा आनंद बघायचा होता, पण इथं काहीतरी वेगळंच भेटलं की पाण्यात जायचं नाही. छान तर वाटलं, enjoy पण झालं, बरंच काही खाण्यात पण आलं आणि खूप छान वाटलं. फक्त एक मनाला रुखरुख लागली की बाबा इथं पाण्यात आपल्याला enjoy करता आलं नाही, एवढंच वाटलं. त्यांना माहिती होतं, त्यांनी आधी कधी गेले होते त्यांच्या मॅडम सरांना घेऊन, तेव्हा त्यांना माहिती होतं की पाण्यात उतरायला इथं अलाउड आहे, थोडंसं मुलांना पाण्यात enjoy होईल. पण इथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की पाण्यात जायचं बंद केलं, त्यामुळं थोडंसं नर्वस झाले मुलं, चेहरा विरा एकदम असं बघण्यासारखं झालं, जास्त करून बहिणीच्या मुलीचं. तर आता इथं तुम्ही बघू शकताय बसल्या जागी खायला आपण ऑर्डर करायचं आणि ते घेऊन आले. आणि आता इथं खाऊन झालं होतं आणि नंतर मी व्हिडिओ काढला. इथं आम्ही मागवले होते भजी मागवले होते, पकोडे, पालक पकोडे आणि कांद्याचे भजी मागवले होते. त्यानंतर पॅटीस होतं, वडापाव होतं आणि ही खूप छान टेस्टी चटणी होती आणि चहा पण होता इथं. चहा मागवला होता पण खूप महाग होतं तिथं. आता ती चौपाटी शेवटी 20 रुपयाचा वडा किंवा 15 रुपयाचा वडा 30 रुपयाला होता, 20 रुपयाचं पॅटीस 30 रुपयाला होतं, 10 रुपयाचा चहा 15 रुपयाला होता, 25 रुपयाची एक प्लेट भजी तिथं 50 रुपयाला एक प्लेट भजी होती. आणि बामगोळा वगैरे खाल्ला, बामगोळा पण 10 रुपयाचा गोळा 30 रुपयाला भेटला आम्हाला, तरी पण साहेबांनी खर्च केला आणि enjoy खूप केला. तर तुम्ही बघू शकता इथं पॅटीस माझ्या प्लेटीतलं राहिलं, बाकी सगळ्यांचे पटापटा खाऊन झालं. आणि इथं पोरी खूप हॅप्पी आहेत, खाऊन पिऊन बसलेत, enjoy करतात. लांबून असं बघत आहेत, पण लांबून पण अगदीच काही खूप लांब नव्हतं, पण जवळून पण बघायला भेटलं, कारण पाणी बघायला भेटलं आणि ते थोडंसं धरण पण बघायला भेटलं. इथं बघा त्यांचं काहीतरी खाण्याचं प्लॅन चालू आहे, काहीतरी खातेत.
मला वाटतं भजीच खातेत ते बहुतेक, भजी खात आहेत इथं मुली. आणि एवढा बेकार आणि विचित्र अवतार होता आमचा, विचारायचं सोय नाही. आईचा फ्रेश होता अवतार आणि माझा बघचाल तर आम्ही गावावरून आलो होतो, डायरेक्ट इकडंच आलो, कुठं तोंड धुतलं नाही, कुठं फ्रेश झालो नाही. इतकं घाणेरड्या अवतारात एवढं काळं किट चेहरा होता आणि असल्या घाण अवतारात आम्ही गेलो enjoy करायला. जाऊ दे, आपल्या चेहऱ्याला कोण बघतंय, मुलांच्या आनंदापेक्षा ते आपला चेहरा महत्त्वाचा नाही आहे असं म्हणून गेलो आम्ही. आणि हा चहा खूप छान होता, 15 रुपयाला एक चहा होता, पण खूप टेस्टी होता आणि खूप छान वाटलं पाण्याच्या कडेला असं बसून एकदम मस्त असं. तर बघू शकता इथं आई आमची बसली आहे, चहा घेत आहे. आईला पण तेवढाच enjoy झाला आणि मुलांना पण झालं. इथं माझं उलटं सुलटं काहीतरी बोट चालू आहे, त्यामुळं मला काही इथं कॅमेरा क्लिअर दिसत नाही आहे. थोडंसं बोट खाण्याच्या नादात उलटे सुलटे बोटं कॅमेराकडे हे झालेले आहेत, त्यामुळं उलटा सुलटा कॅमेरा झाला होता. तर इथं खाण्यात खूप बिझी होते सगळेजण की हे सुंदर अशा प्लेट भरून आलेलं होतं, हे सगळं प्लेट 2 मिनटात रिकामं झालं, कारण गावाकडून आलो होतो, खूप भुक्या. सकाळी आमचा पुरी भाजीचा नाश्ता झाला होता गावाकडं, त्याच्यावरच होतं. त्यानंतर इथं एवढं महाग असून पण तुटून पडलो त्याच्यावर आणि खूप छान वाटलं आणि खूप हॅप्पी होते सगळेजण. दिवस त्या दिवशी पूर्ण असं फिरण्यातच गेला. येताना गावाकडचं रनिंग आणि प्रवास खूप भरपूर असा प्रवास झाला. आणि हे साहेब बघा इथं दमलेले नाही आहेत, फ्रेश वातावरण, एकदम फ्रेश बसलेत, वातावरण पण फ्रेश आणि ते पण फ्रेश बसलेले आहेत. आणि पोरांना फक्त थोडंसं एवढं हे झालं की पाण्यामध्ये उतरता नाही आलं, हेच त्यांना जरा थोडंसं मनाला हे झालं, पण खूप छान असं enjoy झालं. वेगळं काहीतरी बघायला भेटलं, एवढं जवळून पाणी बघायला भेटलं, खूप छान होतं. आणि लाटा खूप हे होत्या, फास्ट होत्या, माहीत नाही कशामुळं बंद झालं होतं, त्याचं काही कारण आम्ही विचारलं नाही आणि कळलं पण. तर चला नमस्कार, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपले फिरायचे दिवस संपले, आता रोज उठायचं, कामधंदा करायचं आणि पळायचं. तरी पण आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तुमच्या सपोर्टशिवाय मी आतापर्यंत इथं आले, तसं इथून पुढं पण तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर लवकरात लवकर सबस्क्रायबर करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं बघा खाण्याचा enjoy भरपूर चाललेला आहे. मस्त काय स्वस्त खा आणि मस्त राहा म्हटल्यासारखं चाललं आहे आमचं. पण इथं स्वस्त खाणं नव्हतं, खूप महागातलं खाणं होतं, तरी पण खाल्लं आणि भरपूर असं enjoy केला. आणि ते हे धरण वगैरे बघायला भेटलं, खूप छान वाटलं. आईला पण थोडंसं वातावरण चेंज झालं. तर चला आपले नवीन नवीन व्हिडिओ पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन नवीन काहीतरी वेगळं येईल. बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना. परत एकदा हे धरण बघा तुम्ही आणि पाणी पण बघा, खूप असं आहे.